गाई बघा, काल पावसामुळे अख्खा घर आपला तुटला उलट. बघा, अख्खे पत्रे बित्रे पूर्ण बांबू खाल्ला ते. बघा, अख्खा घर तुटला. बिचारा आई टेन्शन मध्ये उलट ज्या आईला तर
करून घेतलेलं बरं. पाऊस पुरा आहे ना ते पक्का.
तोडा खेळ खेळ अंकल, तोडून टाक घर. खेळ अंकल, आई सराट बाहेरच घ्या. पावसामुळे घर तुटला. घर त्यांचं आतमध्ये.
हे माझ्या घरात राहायला आले का रे तुम्ही?
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला समजेलच काय झालंय. तर चला पूर्ण ब्लॉग बघा. चला, टीव्ही झाकली गौऱ्याने.
बस बस, डाल बस.
हॅलो रे, फोडशील.
टाकतो का मग?
अंकल टीव्ही फोडायचा.
जाऊ.
बघा, घोडा पकड, अंकल पडला का
हम्म रहने दो,
काय?
पकडला पडा.
घे चाल.
अंकल मला इधर ना धीरे से इधर कभी साइड से भी रहेगा.
हा, काय वाटतं तुला? नवीन घर बनतोय आपला, खुश आहे का? हा, सील घरामध्ये नवीन सिलिंग बनते, खुश आहे तू? सगळा पैसा मी दिला का?
गौरवचं लग्न.
एक रुपया तुम्ही काढता नाही.
हा, अंकलला सांगून ठेवते.
<laughs> काय?
पैसा इसका बस. नवीन नवीन आहेत त्या.
उसको रख दो ना.
हा ना, उसको रखो ना अंकल, इसको दिमाग ना अंकल.
हाँ, बेच क्या था उसको.
<laughs> रुक रे, रुक रे.
नवीन नवीन आहेत त्या.
काय केलं गौऱ्याला?
लग्न करायचे त्याचं म्हणून
म्हणून काय घराचं काम करायला घेतलंय?
सिलिंग करायला. हा,
काहीच गौरवचं लग्न करायचे म्हणून घराचं काम करायला घेतलंय आता.
हाँ अंकल, वो झुंबर का सपोर्ट इधर दे क्या?
आईला फुल आई जोरात आहे लग्न.
साइड में चलेगा, इधर साइड में चलेगा.
काय करतो काय माहिती, त्याचीच आयडिया चालली आता मग काय.
पंखा भी अगर लेना है ना, पंखा ये सेंटर में तो है नहीं.
<laughs> त्याची आयडिया काय? हा काय, गौरवचं लग्न करायचे म्हणून अख्खा घर नवीन करायचे आपल्याला, सिलिंग लावायची.
अभी सेंटर में अगर करना है तो इधर से ऐसा पाइप
पोर भेटू दे आधी,
काय
डालना पड़ेगा तो सेंटर आएगा.
बघू दे आधी, करू दे, पोर तर भेटू दे.
नहीं तो इधर ठीक है पंखा, अच्छा दिखा है. सेंटर में चलेगा तो फिर अगर डिजाइन बनाओगे तो अलग दिखेगा, समझ गए ना?
पोर भेटेल नाही तुला? वाटतं गौरव पोर नाही भेटणार? भेटेल ना? हा,
तो क्या करने का आप लोग? तो सेंटर
गौरवचं लग्न करायचे म्हणून घराचं काम करायला घेतलं आम्ही. बघा, इथं आखी सिलिंग बनवा घेतले. आई काय बोलते, गौरवची काय तारीख काढणार आहे?
बघू आता भट काय सांगतो त्या.
तर काही आता आई भटाकडे पण गेलती, तारीख तारीख पण काढणार आहे.
आणि सर्वांनी लक्षात ठेवा, हा पैसा हॉटेलच्या कामाने होते, ब्लॉगच्या कामाने नाही. युट्यूबचा पैसा नाही हो, आपल्या हॉटेलचा पैसा लागला याच्यावर सगळ्या.
मग हा का गाई, गौरव किती खुश आहे तू माझं लग्नासाठी घर बनवतोय.
नाही रे, लग्न बिग्न भाई, काय नाही लग्न बिग्न आपला.
मग कशासाठी घर बनवतोय?
हे असंच आईला आवडलं बोलले, आई बोलते घर बनव, बोललो घर.
अरे सगळी आईची मेहनत.
हा का?
हा
आई बोलली घर बनव म्हणून.
एक बोलतो आईची मेहनत, एक बोलते गौरवची मेहनत, एक बोलतो एक बोलतोय हा काय ज्याला तू ब्लॉग चालू असं असं बोल तू ना,
मग आईचीच मेहनत आहे, आईचीच, आई बाबाची मेहनत आहे
नाही नाही
किती किचक्या मनाचं आम्हाला माहिती.
ही. आई आपण आम्हीच बोललो जाऊ दे चल बनवून टाकू तू घर.
हा, अरे गाई मी मी यांना बोललो ना म्हणून या लोक मना होते बाबा हे बघ किती काल पटले.
आईला पाहिजे ना. एवढे घाण झाले.
फेकू नका.
मला
झाड़ू जो मार देता हूँ, देखो डाला कितना मारा.
हा झाडू मारो.
झाडू दे, झाडू दे, झाडू झाडू दे. आईची इच्छा.
गाईज बघा आता आम्ही पूर्ण सिलिंग करणार आहे इकडे वापिस आपल्या ह्या बेडरूम मध्ये.
तिकडे तिकडे
ही शिलिंगच होती ना, शिलिंगच आहे ही.
म्हणून आता हा हा पण आता चांगली वाली करायची ना, मोठी महागवाली. पैसा आले ना तर युट्यूबचा महागवाली करायला लागेल.
ही साधी होती.
अरे लोक यालाच पुरत नाही ते कपड्यांना,
<laughs>
बघितला, बरोबर, हे बरोबर आहे.
कपडं, गाड्या, चपली, बुट.
हा. <laughs> अंकलला मला लावले झाडू मारायला वरती. काय काही
कोण यायची पोर असली कोणी तर म्हणा पैसे पाठवून दे.
<laughs> ए
हाँ, पट्टी मारा निकालो.
दहा हजार.
कोणला पोरीला सांगू?
लकडा आहे का लकडा?
अरे देखेंगे लकड़ा थोड़ी.
हा मग
ए पोरींनो दहा हजार रुपये पाठव आमच्या आईला. <laughs>
असली तर कोणी
दहा हजार, दहा दहा हजार पाठवा. एक जॅकपॉट लागेल त्याचा.
तुला जर यायचं असतं तर
ते अंकल उंदर आहे वरती, थांब पंखा मारशील अंकलला.
दहा दहा हजार पाठवा.
थोडा अंकल. बाबा बाबा अख्खी घाण बघा घरामध्ये.
ये देखो,
जायला अख्खी काली काली झाला ते. ए बाबा तोडला.
बस बस ऐसे ही मिलेगा. वो चिपकाया है, चिपकाया मारा खीला लकड़े में.
सीधा कर ना गौरा.
सीधा सीधा कर ना गौरव सर, असा बोला पाहिजे गौरव सरळ करना, गौरव सीधा करना.
नाही नाही अरे अंकल
गौऱ्या हलू ना तोडशील. जायला काय बघा अक्का अक्का घर तोडून टाकलं याने.
का तुझी लागतो एवढा असं असं करतो
रुको रुको, मैं निकालता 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 हूँ मैं, देखो
कसा <laughs>
चल जोर जोर जोरात जोरात.
वो निकल जाएगा, निकल जाएगा. पट्टी पे
अर्धी मराठी अर्धी हिंदी आईची.
काला हो गया इधर आने से पहले गोरा था.
खीला मारा है, खीला इसमें खीला डाला खीला.
घ्याट
ए काय काम झालं असतं
रुको तो, हाँ पंखा पे नहीं जा
बाबा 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 आका तुटणार होता. आई वाचलो आपण, माझ्या डोक्यात पडला असता. मी झोपतो बेडरूम मध्ये.
कधीच मी सांगत होतो तुम्हाला.
त्याला काय नाही, सपोर्ट असतं ते. आम्ही ते खेचला त्याला तेव्हा.
पीछे पीछे. अभी पंखा बचा, पंखा बचा, पंखा बचा के रुको.
अंकल हलवा डोक्यामध्ये गिरेगा.
डोक्या में गिरेगा.
गाई गाई बघा काल पावसामुळे अख्खा घर आपला तुटला उलट. बघा अख्खे पत्रे बित्रे पूर्ण बांबू खाल्ला ते.
गप.
नशीब कोणाला काय लागलं नाही.
खा पड्या वाचले नाही ते.
किती वाचले, किती वाचले उलट. हे आई पण वाचले उलट.
सिलिंग करायची काय नाही का उद्या गाईजला सांगू काय म्हणते खोटा आहे.
आईला
सिलिंग
गौरवच्या डोक्यात पडलं.
हाँ वो सब पट्टी रख लो.
सिलिंग लावायचे काय पण घर कोसळला लगेच.
तर अंकल पण घेते तिकडे. तो अंकल हलू अंकल.
डर गया डर गया. मी बोलले ना त्या दिवशी बोलले ते.
गौऱ्या तू इकडे, गौरव गौरव तू इकडे, गौऱ्या डोक्यात पडेल तुझ्या. आईला काय अख्खा घर बाबा डेंजर वाट लागली रे घराची.
अच्छा मला पण आहे.
देखो बल्ब है, बल्ब उधर
लव
कापड्या मोदी काय
चला किती मला माहित आहे का वरती या होता.
निकालो क्या?
हा मग तुला काय माहिती आहे?
बरी मी साईडला हो.
बाबा ऐकच नाही.
काय लावले.
पहिलं
<laughs> तोड दो अंकल सब
हम्म रुको रुको, दो मिनट में निकालो.
निकालो. हलू हलू हलू.
ते नाही पटकन.
पहिले टाईट हो जाओ चलो.
काय होतं गीता?
बाबू यार ते ए सिलिंग लावायचं काय पण सांगू नको, घर कोसळला.
एक पण एक पण एक पण एक
लोक इकडे येतील आपल्याकडे बघायला.
अक्कल तोडा येतो अक्का.
एसी एसी
गीता, कसं वाटतं तुला आपला नवीन घर बनतोय आता?
आता मस्त वाटणार आहे सिलिंग मध्ये, म्हणजे फोटोशूट मध्ये चांगलं वाटणार तुला फोटोशूट करायला.
सिलिंग बनते काय?
इथं ट्यूबलाईट
बा अंकल दांडू का
चालू.
काय लिहिलं होत नशिबात, कसा झाला तुझा घात.
नवीन ट्यूबलाईट
अरे काय करतो अरे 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 पतीला मस्त.
गौरवचं लग्न करायचं म्हणून ना बेडरूम साजवायला घेतलं याचं काही वालक्या.
हो मग
अरे तेच तेच बोलत राहतात.
अरे लग्न करायचं आता, लग्न करायचे म्हणून सिलिंग करायला घेतले.
तुला तुला या आक्याला गीतीला आणि आईला काही काम नाही. लग्न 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 लग्न.
लग्न कधी करशील? म्हातारा होशील ना रे, घेशील अंगावर घेशील, म्हणून त्याचं बेडरूम साजवायला घेतलं.
येता पडशी पाडशी रे.
स्क्रूड्रायव्हर निकाला बाहेर.
काय काय चालतंय?
चर्चा आहे सध्या, म्हणजे गौरवला मास्टर बेडरूम बनवायचं का काय आहे नक्की?
काय चर्चा झाली? किती बोल ना, किती बोल ना, किती बोल ना,
गौराचा चांगला आहे बेडरूम.
चर्चा चालू आहे.
गौरवच गौरवच बेडरूम साजवतो भाई.
ई बाबा काय रे, काय पडला काय पडला चायला त्या अंकलच्या डोक्यात पाडशील काहीतरी तू.
पडला गौरव, नको ना तडफड करू वालक्या गप्पा. अंकल पण वाईट पण नको, मला जादू असते ते पटकन काम केलं असतं.
काय ते
हे टीव्हीला जम काय बघते का तिकडून
काय ग, काय बघते ग? ए काय बघते ग? ऐ ए सगुणे,
हात मिळव.
गपचूप बाहेर बघते.
ए सगुणे काय बघते?
हो चल चल चल, काल्याला घेऊ दे काल्याला. बघ पहिल्यांदाच मला वाटतं कुआ आले काय का.
इथे पावसामुळे घर तुटला म्हणून आता आम्हाला घर चेंज करायचे. बाहेरच या. पावसामुळे घर तुटला, घर चेंज करायचे.
हे माझ्या घरात राहायला आले काय रे तुम्ही?
जाणार आतमध्ये.
लावा लावा माझ्या घरात राहा. ठेव इथं, ठेव इथं ठेव.
चले पुढे.
हे अडकला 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 काल्या.
लाल पडले.
ठेव ठेव खाली नीट. या
खूप कष्ट होतं का
पहिल्यांदाच मला वाटतं कष्ट घेतलं लाग्या तुम्ही. अरे अडकला अडकला अडकला.
अरे कसं काय कसं काय अटकलं काय?
घ्या रे घ्या नीट.
कुठे जाऊ?
चला या सरळ ये, सरळ सरळ.
थांबले केवढं पडल नाही. रूम सोडायला लागते आम्हाला. या पावसाने कर केली आमची. थांबले, लागत रे लागत रे बाबा, लागत रे, पागल रे हो.
ए काय खपणार ना आलाय काय?
येडा करे लागते बाहेर. हे किती किती
हे थांब रे, कुठे चालला? चालीच्या बाहेर थांब. हे लागणार रे तुलाच, मोडशील माझी.
अरे वाकडा झालो.
उलटा
चला
चलो आ जाओ. ये जे
एक काम करू,
यायला गेटच्या बाहेर घुसलो असतो ना मी.
एक काम करू, याच्या एका एका ठेवू.
हे नीट लाव, नीट लाव.
तोड दो गौरा डोक्यात पडल.
आता तोच यायचा,
तोडून टाक अंकल, अख्खा घर तोडून टाक.
तोच यायचा हाताला तोडशील. आता
अंकल बैठो,
अंकल चाय पिओ पहिले, चाय पिओ पहिले, टेंशन लेगा नहीं तू
अंकल आओ आओ, चाय पियो अंकल, बैठो.
पंखा
माका है.
देखो पंखा लगा तो पंखा लगेगा नहीं ना
चालू करो, आराम से बैठो,
अंकल चाय पिओ.
हाँ हम्म, लगाओ लगाओ
पंखा
पंखा भी करने वाला काय?
बिचारा अंकल लय माखला रे अंकल, लय माखे तुम.
यार, पट्टी पट्टी
हाँ हाँ बोल
मग होली आहे
पट्टी पट्टी
दिए,
का? <laughs> होली आहे.
पट्टी लड़ेगा तो नहीं, ये वायर ये वायर बांधना पड़ेगा.
हा, किती मेहनत घेतोय पोरगा. हा बघा अख्ख्या याला साफ करायचे, याही पनिशमेंट आहे ही.
हे कसं वर टाकायचं, गरम नाही होणार.
अच्छा असं आहे का? एवढे साफ करायचे तुला?
लग्न करायचे मग तुला काम करणं भाग आहे आता. तुझा बेडरूम सजवायचे आता.
बरोबर आहे गीता.
आता थर्माकोल बंद झाले.
ठेव मग करायला.
बाबा आजम के जमाने का थर्माकोल है.
बाबा आजम.
अरे थर्माकोल बंद है,
नहीं थर्माकोल के लिए बैन खत्म करा
आई वरती बघ एकदा, आई असं वरती बघ, वरती बघ.
तुला आता गांधीचं
थर्माकोल बंद है,
भेटला ना थंबनेल भेटला आईचा एक, आईचा एक थंबनेल भेटला.
पाहिलं मग
चोरी वोरी में लाते हैं तो पकड़ लेंगे पुलिस
आता पहिले मस्त होतं.
थर्माकोल बंद
वाले.
आई
है.
गाईज बघा अख्खे घराची वाट लागली बाबा बा.
याच्यापेक्षा भारी होणार आहे. ना कॅसलिंग बनवायचे ना, लोकांना खरंच वाटेल घर पडलंय यांचा, येतील बघायला आपल्याला.
स्टेशन में लाने नहीं
पडू दे ना.
गप कराय लेकिन क्या बोलेगा
जाता, सिर्फ लेके दो वो तो ले लेगा, ये खाली तुम अभी.
अंकल काय बोलतोय?
सांगतो अंकल.
अंकल
हाँ
तंबाखू
क्या तंबाखू खा रहे हो क्या?
हाँ फिर
क्यों पावर है का कैसे? यार लो डबल लो,
चुना
दो बना दो.
<laughs> मेरे को भी लो.
ए गौरव कडे चुना दे उसको, चुना
तो अंकल आई अंकल देते बघ. आई तंबाखू खाऊ का मी?
हम्म हाँ ठीक है.
आई तंबाखू खाऊ का? कुठे गेली आई?
जा इकडे.
<laughs> काय बघ आई बघा अख्खा घर तुटला बिचारा.
चुना दे उसको.
आई टेन्शन मध्ये उलट जायला तर.
हो
<laughs> कसा आहे कंटेन आपला आई?
गावचे लोक बोलतील खरीच तुटला का काय?
बघायला येतील.
गाई बघा ना काय हालत झाली बिचारी आहे.
तर पाच मिनिटं फोनवर बोलायला काय नाही, काय नाही, कचरा करायचा लागत नाही त्याचं टेन्शन नाही.
बिचारी आई टेन्शन मध्ये आले रे घर तुटले म्हणून. <laughs>
खरंच लोकांना विश्वास नसतो.
बघा आई सगळ्याचे वांदे राहते झोपायचे आता.
टीव्ही फोडशील.
तो अंकल मस्त खुश आहे तिकडे तंबाखू खातोय, इथं आम्ही टेन्शन मध्ये नाही, अंकल तंबाखू खातोय.
घेतली घेतली आ
हा, घ्या खाल्ली घ्या आता आली पावर अंकलच्या अंगात.
आता घेतली हातोडी.
बा आता अंकल पावर खाल्ले आता बघ कसा कचका हसला.
टेन्शन झालं का बाहेर आली
बाबा
आई आई साईडला सरक, डोक्यात पडेल.
साईडला आपण आलो म्हणजे आपल्या डोक्यात पडेल.
थांब मला जाऊ दे तिकडे.
अंकल आता काम करून देतं का काय माहिती.
काहीची अच्छा
अख्ख्या पाच दिवस व्हायरल करेल अंकलला.
आता तू उद्याचा ब्लॉगचा कंटेंट बघ फक्त.
एक परी बघ कशी गपचूप बसते बघ.
बोल.
गौरव, परी बघ कशी गपचूप.
नाही तुटत, नाही तुटत.
अंकल तुटल ना? अरे अंकल पावर का होऊन पण तुला ताकद नाही.
तंबाखूची पावर संपली. अरे अरे पावर
आई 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 सरा
अंकलला काम मारे.
<laughs> अंकल दारू पीते हो तुम तो रात को लेके आते तुमको.
बहुत गैंग इधर.
<laughs> हे काय सगळी बेवडीच आहेत. थोडं अंकल लाव ताकद.
सांगितलं ना तुम्ही.
आयला अंकल तर तुटतो का नाही गौऱ्या
तेव्हा तिने तोडला होता
ते.
बोलले ते तंबाखूची पावर संपलेली, दुसरं पॅकेट आणून दे, पावर येईल.
पावर नवीन एक्सपायरी डेट वाला होता
अंकल अंकल अजून आणायला लागत.
पावर गेलेली
तो.
हे किती सरा डोक्यात पडेल.
आहे. धीरे धीरे धीरे.
अंकल बोलेंगे बच्चे लोग क्या करेंगे.
आई बोलते, अंकल बोलेगा ये बच्चे लोग ऐसे क्यों कर रहे हैं?
बच्चे लोग बहुत बाखर है अंकल.
अंकल को भी हंसी आ रही बहुत.
यो कॉन्टॅक्ट मोबाईल बंद हो रहा है.
हाँ? अंकल बोले जेव्हा मी चढते तेव्हा मोबाईल चालू करते हो.
पाच दिवसात व्हायरल.
फिराचे वांदे केले आणि
अंकल फोन नंबर सांग ना, येतील ऑर्डर घेऊन अंकल.
अंकल तुम्हाला ऍड्रेस बताओ.
झोपून देणार नाही.
ए, सडक सडक बाबा बाबा अंकल तोडो खेळ खेळ अंकल तोडून टाक घर खेळ अंकल आई सरा.
अक्षय के पास नंबर.
आईला अंकल बुटेड तोडली बाबऱ्या.
बूट बूट बूट.
हे बुट पडला.
ले.
हा मस्त ये याला म्हणतात तंबाखूची ताकद. अंकल पिसरले आता पिसरले अंकल. तोडा अंकल जय शिवराय. अंकल तुटल ना आज आज सेलिंग होईल ना चार पाच दिवसात. ग- गणपती बरंच नाही होणार.
मला नाही वाटत दहा पंधरा दिवस.
थोड़ा झाड़ू दे तो ठिकाण मार.
ए पण थर्माकोल वापस टाका ना पण.
हा टाकायचं ना.
झाडू दे ना झाडू.
थर्माकोल वापस टाक.
त्याच्यावरच टाका ते.
हो तेच.
तो भरला ना थंड राहील
ये अंकल
वो झाड़ू दे ना मार.
घर.
अक्षय झाडू दे, अक्षय झाडू दे.
थर्माकोल टाकावंच लागेल.
हम्म, डालो.
ये तो देगा.
बरं झालं त्यांनी सांगला.
हाँ,
इसको
<laughs>
अरे पहले ही फुटेला था वो.
पहिले सिमेंट लगाए ना, सिमेंट लगाए.
पहले वो अंदर से पानी आ रहा है, उसके ऊपर भी एक पत्रा है, उसके ऊपर भी एक पत्रा है, कौल भी है और थोड़ा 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 करके पानी आता है.
थोड़ा आता, ज्यादा नहीं. सोफे पे ही आ रहा था ना.
टीव्ही फुटला हलवर तिकडे टीव्ही वरती गेलता आता ते काच.
नहीं, टीवी पे मत जाने देना भाई.
मगाशी गेला का टीव्ही वरती गेला तो.
ये देखो.
बघा मस्तपैकी आपला अख्खा घर धुवून झालेला आहे ना, मस्त क्लीन झाले. विषय असा होता की आपल्या घराला गणपती म्हणून हॉल आणि बेडरूममध्ये नवीन सिलिंग करणार आहे सिलिंग हा तर त्याच्यामुळं अं, अख्खा घर अख्खा आपण हे वरचा ते थर्माकोल काढला ते दोन का तीन दिवसामध्ये आपला सिलिंग रेडी होईल. एवढा भारी घर वाटायला ना मग आपला. तर चला मित्रांनो हेच विषय होता. बाकी काय घर बी तुटला नाही ते आपली काही तुम्हाला माहिती आपली आपला ब्लॉग नाही डेंजर असतात. तर चला काही जर ब्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. Bye bye.